वणी येथून निफाड तालुक्यातील कारसूळ येथे जाणाऱ्या दुचाकीला मागून अनियंत्रित वेगात असलेल्या तवेरा कारनं धडक दिल्यामुळे भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातामध्ये दुचाकीवरील तिघे ठार झाले असून शुक्रवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. मंगेश रमेश हिलीम वय 23, विजय रमेश हिलीम वय 16, गौरव तुकाराम पवार वय 20 हे सर्व राहणार कारसूळ, तालुका निफाड असं तिघं युवकांचं नाव असून MH 15 BA 2229 या क्रमांकाच्या दुचाकीवरून वणी येथून कारसूळ या ठिकाणी शुक्रवारी रात्रीच्या सुमारास जात असताना मागून भरधाव वेगात आलेल्या MH 19 AP 9933 या क्रमांकाची तवेरा कार भरधाव वेगात आली व या कारनं पुढे जात असलेल्या दुचाकीला जबर धडक दिली. झालेल्या या भीषण अपघातात तिघे कारसूळ येथील तीनही युवक ठार झालेत. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिक, रस्त्यावरील वाहन चालक आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. तोपर्यंत अपघात करून तवेरा कार चालक जखमींना वैद्यकीय उपचारासाठी मदत न करता घटनास्थळावरून फरार झाला होता. दरम्यान या तीन युवकांना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना तपासणीअंती मृत घोषित केलं. दरम्यान तवेरा कार चालक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून शरद माधव पवार राहणार कारसूळ यांनी याबाबत तक्रार दिली आहे. तर पुढील तपास पोलीस करत आहेत. Sagar More, Baswant NH 3 Digital, Wani.